म्हणून जनतेचा आग्रह होता, पण सरत्या वर्षाचा शेवटचा दिवस आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी malvanमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेले पर्यटक, या सगळ्याचा विचार करून आम्ही आमच्या दोन्ही नेत्यांना विनंती केली की अशा पद्धतीचं आंदोलनात्मक किंवा संघर्षात्मक भूमिका घेऊन या नको आणि सर्व शिवसैनिकांनी ते मान्य केलं. जनतेलाही आमची ती भूमिका पटली, कारण जनतेच्या मनातील ती भीती होती आणि इथलं वातावरण बिघडू नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आणि म्हणून केवळ आज तिथं आम्ही संघर्षासाठी जाब विचारण्यासाठी उतरलो नाही. दुसरी हरिभाऊंनी सांगितलेल्या गोष्टीला थोडीशी पुष्टी देतो. खरं म्हणजे श्रीरामाचं भव्य मंदिर या देशात निर्माण होत असताना त्याच्यात प्राणप्रतिष्ठा ही अवघ्या 3-4 महिन्यांवरती आलेल्या रामनवमीच्या उत्सवाच्या दिवशी जर झाली असती तर ते अधिक उचित आणि समर्पक ठरलं असतं. पण ज्याप्रमाणे प्रत्येक बाबतीचं रूपांतर हे राजकीय आणि त्यातही मतांच्या राजकारणासाठी करण्याची अत्यंत घाणेरडी व्यवस्था ही मागच्या 10 वर्षात भाजपच्या माध्यमातून इथं उदयाला आली आणि त्याचंच उदाहरण म्हणजे मंदिराचं बांधकाम अर्धवट असताना मंदिराचे काम पूर्णत्वास जाण्यासाठी आणखीन काही काळ, काही महिने लागणार असताना सुद्धा अर्धवट स्थितीत मंदिराचं उद्घाटन करण्याचा घाट हा केवळ आणि केवळ येऊ घातलेल्या निवडणुकांच्या नजरेसमोर ठेवून केला जात आहे. हे निश्चितच प्रत्येक सश्रद्ध भारतीयाच्या मनाला वेदना देणारं आहे.
हरिभाऊंच्या मांडणीला आणखीन एक पूरक गोष्ट सांगतो की सातत्याने भाजपकडनं एक प्रश्न उपस्थित केला जातो, 70 वर्षात केलं काय? 70 वर्षात आलेल्या विविध शासकीय योजनांचा वापर निवडणुकीसाठी म्हणून कधीही केला नाही. भारतीय लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम या 70 वर्षात जनतेच्या पाठबळावरती आताच्या महाविकास आघाडीमध्ये असलेल्या सर्व राजकीय नेत्यांनी केलेलं आहे. आणि आज देशासमोर जवळजवळ 1/3 संसद सदस्य बरखास्त करून, निलंबित करून, म्हणजेच 1/3 जनतेचा आवाज दडपून अनेक विधेयक मागच्या दाराने पारित करण्याचं, जनतेच्या प्रश्नाशी, भारताच्या भवितव्याशी निगडीत असलेल्या अनेक कायद्यांचं मंजुरी ही या विरोधी पक्षांच्या अनुपस्थितीत करून लोकशाहीला संपवण्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाला नष्ट करून तिथं मनुस्मृतीवर आधारित संविधान आणण्याचा जो प्रयत्न भारतीय जनता पक्ष करू पाहत आहे त्याला चोख उत्तर देण्यासाठी म्हणून आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. ज्या पद्धतीने शासन आपल्या दारी असू देत किंवा विविध योजनांचा प्रचार प्रसार करणाऱ्या ह्या यात्रा असू देत, अशा यात्रा शासकीय अधिकाऱ्यांना वेठीस धरून काढाव्या लागतायत. याचाच अर्थ योजना कितीही चांगल्या असल्या तरी त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेल्या नाहीत, त्याचा लाभ त्यांना मिळालेला नाही, मिळत नाही. याचंच कारण त्या योजनांमध्ये असंख्य त्रुटी आहेत आणि म्हणून सर्वसामान्यांना त्याचा लाभ मिळत नाहीये. आणि म्हणून मग या अशा यात्रा काढून लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न हे भाजपचं सरकार, मोदी आणि शहांचं, हे भाजपचंही सरकार नाही, हे मोदी आणि शहांचं सरकार करू पाहत आहे. ही अत्यंत निषेधाची गोष्ट आहे, लोकशाहीच्या दृष्टीने ही अत्यंत मारक गोष्ट आहे.
जे भाजपचे नेते स्वर्गीय अरुण जेटली किंवा सुषमाताई स्वराज या जाहीरपणे सांगत होत्या की संसद बंद पाडणं हा सुद्धा संसदेचं कामकाज चालवण्याचा एक भाग आहे, हे त्यावेळी विरोधी पक्षात असताना ठामपणे सांगत होते. त्यावेळच्या सरकारने त्यांचं निलंबन केलं नव्हतं. 6-6 महिने संसदेचं कामकाज त्यावेळी अरुण जेटली हे विरोधी पक्षनेते असताना बंद पाडलेलं होतं, परंतु त्यावेळच्या सरकारने कधीही अशा पद्धतीने घाऊक निलंबनाचा मार्ग अवलंबून आपल्याला वाटेल ते कायदे मंजूर करण्याचा मार्ग चोखाळला नव्हता. 70 वर्षात हे केलं म्हणून आज आपण सर्वसामान्य माणसं ताठमानेने जगू शकतो आहोत. या दृष्टीनं हे जे काही विघातक पायंडे पाडले जात आहेत, हे पायंडे थांबवण्यासाठी अशा पद्धतीचे जनसंघर्ष हे पुढे वारंवार उभे राहतील. फक्त आज सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पर्यटन मोसम असल्यामुळे आम्ही शांत बसलो. आम्ही काय करू शकतो याची चुणूक ही होऊ दे चर्चाच्या माध्यमातून आम्ही दाखवून दिली.